नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. राम राम पवार साहेब, संदीप पवार, सोमनाथ मोहिते नमस्कार, धनंजय टेकणे राम राम, राम राम भाऊ. संतोष पाणी किती दिवसांनी द्यावे? संतोष जाधव, पाणी आपण आता वापसा कंडिशनवर राहीन या हिशोबाने द्या. समाधान गोरडे राम राम, राम राम भाऊ. तर पाणी आपण वापसा कंडिशनवर राहीन याप्रमाणे द्या, जास्त प्रमाणातही पाणी देऊ नका, कारण की पाण्याचं प्रमाण जर जादा झालं तर तणाचा प्रादुर्भाव हा जास्त होतो. प्रमोद गाडेकर राम राम भाऊ. सर जेवण करा, जेवण चालू द्या भाऊ, आत्ताच झालं. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले बाजार भावाचे बद्दल तर बोलूच, पण बाकीचे इतर जे पिकं आहे, सध्या ढगाळ वातावरण आहे, जे वेलवर्गीय पिकं आहे किंवा इतर जे आपलं गहू असेल किंवा इतर सगळ्या पिकाबद्दल आज आपण चर्चा करू आजच्या लाईव्हमध्ये. निर्यात कुठं कुठं चालू आहे? सध्या आपल्या लोकलच मंड्या चालू आहे भाऊ. मंड्याच्या मंड्याच चालू आहे, नागपूर मंडी. मी काय करू? प्रताप सावडे. निर्यात सध्या आपल्या का आमच्याकडचा जो आपल्या फुलंब्री तालुक्याचे जे व्यापारी आहे तर ते काही नागपूर मार्केटला टाकतात. आमच्या इकडे जळगाव जिल्हा आहे आपला खानदेशमध्ये, काही जळगाव जिल्ह्यामध्ये टाकतात, जळगावच्या मार्केटमध्ये आले. आणि अद्रक रेट बेणे भाव तीन साडेतीन चार पर्यंत राहतील भाऊ यावर्षी तरी. सर, अद्रक पिकाला किती दिवसाला पाणी दिले पाहिजे? पाणी तसं काही हे नाही आहे, पाणी आपलं वापसा कंडिशनवर ठेवायचं आहे, जास्त बी प्रमाणात पाणी द्यायचं नाही, कारण आता सध्या पाणी कमी पडलेलं आहे आमच्या भागामध्ये. तर पाणी आमच्याकडं कसं आम्ही दोन ती आपलं तीन चार तास दोन ते दोन दिवसा मिळून किंवा एक दिवसाआड असं पाणी देतो आम्ही. रेग्युलर पाणी देत नाही आलेलं, कारण की आता सगळा पाला बसून गेलेला आहे आता, म्हणजे बसा सत्तर टक्क्याच्या वरती पाला बसलेला आहे. तर त्यामुळे कमी कमीच पाणी देतो, जास्त बेडमधून खाली पाणी उतरेल असं पाणी देत नाही, कारण की तण भरपूर वाढतं पुन्हा त्या दांडामध्ये जे आहे तर तण जास्त वाढतं, त्यामुळे कमीच पाणी देतो सध्या तरी. आणि थंडीचं वातावरण आहे, हिवाळा आहे, तर त्यामुळे पाणीही बऱ्यापैकी म्हणजे हे होत नाही, वापसा कंडिशनवर राहतो वावर आणि तणही वाढत नाही जास्त आणि पिकालाही कुठलं जास्त बाधा होत नाही. जर तुम्ही त्याच्यामध्ये काही आंतरपीक जर असेल तर मग पाणी बऱ्यापैकी द्यावं लागेल. जास्त पाण्यात दिल्यामुळे आलेही भरपूर खराब होतात. नाही नाही, एवढं कमी पाणी देऊ नका. दहा दिवसापासून म्हणजे असं इतकं कमी पाणी नका देऊ. चार पाच दिवसाच्या अंतराने पाणी देत राहा. म्हणजे पाणी कमी पडलं काय तुम्हाला? पाणी देत राहा. सध्या डा विलास होणार असे. राम राम भाऊ, राम राम होणार असे साहेब. तर सध्या ढगाळ वातावरण आहे. काल सौदे झाली, काल आमच्याकडं एकवीसशे पन्नास, बावीसशे, काही तेवीसशे रुपयांना पण सौदे झाली. बियाणे साडेतीन चार पर्यंत राहील शंभर टक्के तो भाव राहील बियाण्याचा. बेणी नाही आहे सध्या, कारण काय झालेले बरेचसे प्लॉट डागी झालेले. डागीमधले प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये की आता आमच्याकडे असं झालेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आले इथून पुढं लावलेले नाही तर त्या शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे आता बाजार कमी झाले तर यावर्षी आपण अद्रक पिकात बाजरी पेरली तर चालेल का? बाजरी तुम्ही बाजरी चालणार नाही जर पीक आलेचं पीक काढलेलं नसेल तर. ऊस लावत असताना जर कारखान्याच्या हिशोबाचे असेल तर दोनशे पासष्ट फुले आणि जर जर रसवंती प्र रसवंती आणि हे जर करत असाल आपलं चारा तर एकतीस झिरो दोन हा चांगला आहे. आता पेरू शेती करा सर्व शेतकरी. <laughs> पेरूने अजून भरपूर ऑप्शन आहे हो, असं थोडी आहे. पेरू बागवानी पिकाला कसं आहे दोन ते तीन वर्ष कॉन्स्टंट चालू, तीन वर्षापर्यंत झाडाची सेटिंग नंतर माल चालू होऊन जातो. म्हणजे त्याला भरपूर अडचणी ते दोन तीन वर्ष तेवढा टाइम नाही. दुसरे पिकं कॉम्पिटेटिव्ह पिकं भरपूर आहे अजून. सध्या कांदा चांगला मार्केटला चालू आहे, आता कांद्याचा बाजारही चांगला आहे, खायचा कांदा.
बरेचसे शेतकऱ्यांचे गहू जे आहे तर ते फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे आणि हरभराही फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, काही हरभऱ्याची दाना भरणीचा हे चालू आहे सध्या, प्रोडक्टिव्ह सिस्टीम चालू आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी जर एक फवारणीमध्ये जर बदल जर केला, हरभरा असेल किंवा गहू असेल, पोटॅशियम जर ड्रीप नसेल तर पोटॅशियम आणि बोरॉनची जर ड्रिंचिंग केली तर लय भारी होईल. आणि गहू पिकावरती सध्या ढगाळ वातावरणामुळे मावा जास्त पडलेला आहे. एकतीस झिरो दोन चालेल का? एक नंबर एकतीस झिरो दोन आपल्याकडे एकतीस झिरो दोनच चालतो जास्त आपल्या भागामध्ये, सिल्लोड, भोकरदन, फुलंब्री. इतर ऊस आपल्याकडे कारखाने घेत बी नाही आणि ते रिकव्हरीचे इश्यू असतात. फुले दोनशे पासष्टला तर कारखाना चौदा महिन्याचा झाल्याशिवाय ऊस तो तोडत नाही आणि चाऱ्यावरही चालत नाही दोनशे पासष्ट. दोन वर्षाच्या नंतर भेटत बसतात त्यांची, भेट बसतात त्यांची समजा दोनशे कुठल्या एकतीस झिरो दोनशे का दोनशे पासष्टचे. अद्रकला किती दिवस खत द्यावे? आता बंद करून टाका भाऊ, आता काही जास्त खत द्यायची गरज नाही आपल्याला, खताची आता सध्या गरज नाही. अद्रकचे भाव कोणत्या महिन्यात बरे राहतील? दादा पेरूचा माल एक वर्षात माल येतो, हार्वेस्टिंगला येतो, हा येतो पण मग कमी क्वांटिटीमध्ये. एकतीस झिरो दोनचे बेट बसायचे कारण काय आहे की थोडंफार आपलं नियोजन पाहिजेत. म्हणजे फवारणी म्हणजे जेव्हा आपण तुटतो प्लॉट, जेव्हा आपण खोडवा ठेवतो, राखतो, तर त्यावेळेस काय होतं की आपण जेव्हा बेट बसता जिडं तूट पडलेली असते किंवा आपण जे जुगाडं टाकतो किंवा आपले जे माल गंगापूरला एकतीस झिरो दोन ॲव्हरेज येत नाही, तर त्यावेळेस काय होतं की आपण तूट भरत नाही. प्रत्येक कुठलीही व्हरायटी करा तुम्ही, शहाऐंशी झिरो बत्तीस करा, दोनशे पासष्ट करा, अठरा एकशे एकवीस करा, एकतीस झिरो दोन करा, आठ हजार एक करा किंवा दहा हजार एक करा, ह्या व्हरायट्या कुठलीही व्हरायटी केली तर काय होतं, तूट पडल्याच्या नंतर तूट भरली गेली पाहिजेत, बेसल डोस योग्य टाकला गेला पाहिजे. त्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव असतो, त्यानंतर खोडकिडीचा प्रादुर्भाव असतो. काय काय वेळेस बऱ्याच वेळेस काय होतं की गुडघे इतकाला कमरा इतकाला प्लॉट होतो, तिडून फुटवे वाळायला सुरुवात होतात, तेव्हाही काय होतं की खोडकिडाचा प्रादुर्भाव जास्त होतो ऊस पिकावरती. तर उद्या आपण एक खो आता जेव्हा आता पंधरा नोव्हेंबरपासून कारखाने चालू आहे, बऱ्यापैकी शेतकरी खोडवे ठेवत आहे ऊसाचे आणि बऱ्यापैकी शेतकरी खोडवे मोडून नवीन प्लॉटची तयारी करत आहे लागवडीसाठी. आपण ते बेसल डोसेसमध्ये काय काय कुठले कुठले खतं वापरावे त्यासाठी होत नाही जास्त, आपलं प्लॉट भरून निघतं. त्यामुळे हे जर लक्षात जर घेतलं बारीक चांगलं. दोन हजार एकवीस मध्ये गंग चांगलं दोन हजार एकवीस मध्ये गंगापूर एक एकतीस झिरो दोनचा ॲव्हरेज येत नाही, असं शक्य नाही आहे. थोडंसं का पाण्याचं पाणी देतात काय, पाट पाणी जर पाणी असेल आणि ऊसावर ऊस जर असेल तर मग थोडा प्रॉब्लेम येतो. पण ऊसावर ऊस लावत असताना कुठलीही व्हरायटी करत असेल शेणखत आणि मळीचा जर थोडा जास्त प्रमाणात जर वापर जर केला तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा फायदा होऊन येतो. शेणखत आणि मळी हे दोन्हीचं कॉम्बिनेशन द्यायचं. एक अद्रकीचे भाव एकवीसशे पन्नास आमच्या गावामध्ये तीन ते चार प्लॉट आहे माझे. मी ज्या व्यापाऱ्याला दिलेले आहे ते ते चार ते पाच एकर त्यांनी अजून आमच्या गावामध्ये खरेदी केली. काही एकवीसशे पन्नासचे सौदे झाले. आता दुरीला तुम्हाला एक ते जीवदान परवडत नाही म्हणता, पण माझा आता तिरीचा प्लॉट आहे बघा डायरेक्ट. म्हणजे मी सात आठ वर्षापासून एकच व्हरायटी करतो. आता कसं आहे जास्त त्याच्यावर मग तुमच्याकडं कुठली व्हरायटी जास्त चालते, तुम्ही कुठली व्हरायटी लावतात टेक्निक? आता एक सांगायचं राहून गेलं शेतकरी मित्रांनो, आता काय आहे की दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट ऑलवेज बेटर आहे ना. दोनशे पासष्ट ऊस हा चालतो. आता ते कारखाना तुमच्याकडे घेत असेल तर काही अडचण नाही, कारण की दोनशे पासष्ट चॅलेंज आहे मग उत्पादनाला बी, आणि त्याला थोडंफार पाणी बी सहन, पाण्याचं तळानं सहन करतो तो. फुटवा पण चांगला आहे, वजन जास्त आहे त्याला. फक्त एवढं चौदा महिन्यानंतर जर कारखाने, आता सध्या ऊसाचं प्रमाण कमी त्यामुळे चालतोय. भविष्यामध्ये जर ऊस उठला जातो तो पण चौदा महिन्याच्या प्लस असेल तरच, त्याला तोडच मिळत नाही. पण चांगला आहे कारखानदारी. कारखानदारीला पंचवीस टक्के ऊस जातो, पंच्याहत्तर टक्के चारा रसवंतीला जातो, रसवंतीला जास्त जातो. दर बी पुढच्या वर्षी अद्रक साधारण काय भाव विकले? पुढच्या वर्षी अद्रक साधारण काय भाव विकले एक अंदाज म्हणून सांगा. दुरीला आम्ही पन्नास टन काढलेला ॲव्हरेज दोन हजार बावीस. संतोष जाधव, आता एक विषय आज झालेला आहे. मला दहा एकर मिनी, मी तीन एकर आले केलं होतं, अडीच एकर गेल्या वर्षी दोन एकर केलं होतं. पूर्ण वावर उतरलेले आहे. आमची परिस्थिती सांगतो, आमच्या तालुक्यातली पूर्ण जमिनी उतरलेल्या आहे. दहा पंधरा वीस वर्षापासून सातत्य चालू आहे आल्याचं. फुलंब्री तालुका असेल, सिल्लोड, सिल्लोडमध्ये एवढा नाही आहे, त्यानंतर भोकरदनमध्ये एवढा नाही, पण फुलंब्री, कन्नड, खुलताबाद हे तीन तालुके संभाजीनगरमध्ये भयंकर अद्रकी नव्वद टक्क्यापर्यंत अद्रकी असतात. प्रत्येकाच्या जमिनी असं नाही की कोणाची, प्रत्येकाची जमीन ही उतरलेली आहे. पायल आले जेव्हा जर्मिनेशन होऊन येतं एक महिना दीड महिन्याना, तेव्हापासूनच कंदकूज लागायला सुरुवात होऊन जाते. तर तेव्हापासून तर ऑक्टोबरपर्यंत कमीत कमी वीस पंचवीस टक्के माल हा खराब होऊन जातो. सगळ्यात मेन रिझन. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, बऱ्यापैकी क्षेत्र हे शंभर टक्के मोठमोठे जे आले उत्पादक शेतकरी जे पाच एकर सहा एकर लावणारे ते अगदी एक एक एकरवरती येतील आमच्या भागामध्ये आणि यावंच लागणार आहे. जर नाही आले, कारण की प्रत्येक प्लॉटमध्ये एक एक दोन दोन वर्षाचा गॅप आहे. फक्त माझ्या वैयक्तिक स्वतः फक्त दोन दोन वर्षाच्या गॅपवरती मी आले करेल आणि उत्पादनात बी घट आली, त्यानंतर प्लॉटही बऱ्यापैकी खराब झाली.
तर हाच विषय कंटिन्यू राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, आमच्या भागामध्ये शंभर टक्के आले जे आहे तर ते पन्नास टक्क्यापर्यंत घटणार आहे. कसं की प्रत्येक आता मी स्वतः वैयक्तिक एक एकरभर आले राहीन माझं पुढच्या वर्षी. असंच माझ्यासारखे बरेचसे शेतकरी ते कमी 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 प्रमाणात आले हे लावतील. आणि याचा म्हणजे आता हे नाही सांगू शकत मी कमी प्रमाणात लावले म्हणून पुढे त्याचा भाव जास्त राहील असं हे नाही सांगत, पण आमच्याकडं क्षेत्र शंभर टक्के घटेल. आणि सुद्धा तसं बाजारावर तर त्यांनी असं सांगितलं की बा भविष्यामध्ये बाजारही वाढू शक जर वाढले तर ते सांगता येत नाही, कारण की बेण्यावर काही अति नवीन त्यांना आजपर्यंत आले की शेतकरी जास्त येतील, म्हणजे जुने शेतकरी त्यांचं क्षेत्र एक हजार एक टक्का मी तुम्हाला सांगू शकतो. आणि आमच्याच भागात तर नाही, प्रत्येक तुमचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही, तुमच्या साईडला बी असंच होणार आहे. बेने प्लॉटवरती आता कसं आहे माहिती आहे का, ॲडव्हान्स बुकिंग झाली तरच शेतकरी ठेवू शकतात. पाण्यात या पिकाला पा पाण्याची सध्या गरज आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी मागून पेरलेले आहे. तर कुठं होतो तर हा तर आपण अशा आपण हे बोलत होतो की बा पाण्याचं प्रमाण आमच्याकडे खूप कमी आहे. म्हणजे यावर्षी काय झालेलं आहे की इतर बागायत हे जास्त आहे, तर त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की नंतरला थोडासा पाण्याची अडचण जर आली तर आता या जानेवारी महिन ह्या महिन्यामध्ये आमच्याकडे पाणी हे उपसायला लागले. स्वतः वैयक्तिक आमचे समजा पाणी हे विहिरीचे निघायला लागले. चार चार पाच पाच घंटेपर्यंत सध्या पाणी चालतंय. आणि बागायत हे जास्त आहे, गहू आहे, मका आहे, तर या पिकाला जादा पाणी लागतंय. अजून त्याचा निवाडासुद्धा झालेला नाही आणि अजून एक महिना निवाडा होत नाही. तर ह्या अडचणीमुळे बऱ्यापैकी प्लॉट हे पाण्याच्या अभावामुळे निघत आहे. तर हा एक अडचण होऊ शकते. तर एखाद्या वेळेस मागून सांगता येत नाही शेतकरी मित्रांनो की काहीही परिस्थिती होऊ शकते. आणि जे चांगले प्लॉट आहे, चांगल्या प्लॉटला शंभर टक्के बाजार राहतील, याची हे याच्यात काही म्हणजे हे नाही आहे. राम सिसोदे, आता आणि नंतर अद्रक पिकाच्या वजनामध्ये किती फरक पडतो, म्हणजे आल्याचा व पाला संपूर्ण बसल्यावर फरक एक दहा दहा टक्के ते पाच टक्के पाच ते दहा टक्क्यापर्यंत पडतो. जर माती पुरेपूर मारलेली असेल ट्रेलरने, त्या छोट्या ट्रेलरने, तर तितकं अडचण ही येत नाही, तर एवढी अडचण येणार नाही. आणि जर माती कमी मारलेली असेल तर त्यामुळे थोडा अडचणी या येतात. आणि तेव्हा काय होतं की आल्याचं थोडं वजनामध्ये घट येते. जर प्रॉपर माती मारलेली असेल तर मग एवढी अडचण येणार नाही. आणि जर जास्तच टाईम लोक ठेवायचं काम पडलं एप्रिल मेपर्यंत, तेव्हा जास्त घट येते, म्हणजे दहा टक्क्यापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त घट ही येत नाही. सध्या आता कसं आहे, आता सध्या वजन आहे आल्यामध्ये बऱ्यापैकी वजन आहे, आता वजन जास्त आहे.
आता संदीप पवार, बेनेवरती प्लॉट किती टक्के राहण्याचा अंदाज तुमच्या माहितीचं सांगू इच्छितो की बेने प्लॉटवरती ठेवण्यासाठी म्हणजे तसे प्लॉट नाही आहे की बे बेनेवर ठेवण्यासारखे प्लॉट म्हणजे आमच्या गावात सुद्धा नाही. एक अर्धा प्लॉट सापडला तर सापडला. लावणारे शेतकरी शंभर आहे, प्लॉट एखादा असेल तर असेल. या अशी कंडिशन आहे सध्या आमच्याकडं. तर म्हणजे आमच्याकडं म्हणल्यापेक्षा चौकडच अशी कंडिशन असेल असं मला वाटतं की प्लॉट बेने बेनेवर बेनेच्या सारखे प्लॉट नाही आहे. नाईलाजाने बऱ्याचशा शेतकऱ्यांना तेच कणकुजीचेच त्यांचेच प्लॉट चे बेने ठेवावं लागणार, एखाद्या वेळेस अशी अडचण येईल. दुरीला पन्नास टन काढलेला ॲव्हरेज दोन हजार बावीसमध्ये एकतीस झिरो दोनचं कमी आलं ॲव्हरेज. मग दुरीला तुमचं सुरूला जास्त ॲव्हरेज आहे येतं एकतीस झिरो दोनचं, दुरीलाही चांगलं ॲव्हरेज येतं जर चांगला जर ट्रीटमेंट जर दिली कधी तर, खताचं वगैरे पाण्याचं व्यवस्थापन चांगलं असेल तर. तीन दिवस मार्केट हे बंद राहणार आहे मंडीचं. मंडी मार्केट तीन दिवस बंद राहील. तर त्यामध्ये बाजारभाव थोडे कमी जास्त होऊ शकता आल्याचे दोन तीन दिवस मकर संक्रांतीमुळे. तर त्याच्यावरती काहीतरी प म्हणजे परिणाम होऊ शकतो एखाद्या वेळेस. आणि जे आहे ते व्यापाऱ्याचंही खन्नं बंद राहतं दोन तीन दिवस. काही व्यापारी बंद ठेवतात, काही व्यापाऱ्यांचं चालू असतं. आणि काही जे आहे तर स सचिन चव्हाण, नाही चालणार भाऊ, बाजरी नाही चालणार. बाजरीले बेट करती, बाजरी बेट करती जास्त, तर बाजरी चालणार नाही. तुम्ही बघा तुम्ही, पण तरी माझ्या माहिती सो चालणार नाही. बाजरीचं बेट राहतं, मोठं बेट करते बाजरी. तुम्हाला पेरायची असेल तर सिंगल सरी पेरू शकता तुम्ही. असे सिंगल आपण कसे मक्का दोन साईडला दोन लागतो तशी चालणार नाही बाजरी, कारण की बाजरी बेट करते. जर तुम्हाला लवकर काढणार असेल बाजरी अशी कमरा एवढली गुडघे एवढली उस्तर, तर मग काही अडचण नाही. मग सुरुवातीला एवढं बेट नाही करत, पण जस जशी बाजरीची वाढ होत चालते तस तसे बेट करत चालते बाजरी, आणि त्यांना काय होऊन जाईल, तुम्हाला अडचण होऊन जाईल पुढं पुन्हा. असं आहे. बाजरीच्या जागी तुम्ही काकडीचं नियोजन करू शकतात, त्याच्यामध्ये काकडी करू शकतात किंवा खरबूज करू शकतात. हे दोन ऑप्शन चांगले आहे तुमच्यासाठी. टरबूजाचं सध्या राहू द्या. टरबूजाची बा भरमसाठ प्रमाणामध्ये यावर्षी लागवड झाली आहे, कारण की जे आपले नर्सपैकी. एकनाथ पवार, दर किती राहतील सरासरी? दर आता सध्या दोनच्या खाली काही जायला मला असं वाटलं तर दोनचं मार्केट तुटल, पण दोनच्या खाली की अजून आले चाललेलं नाही. तुम्हाला एक सांगतो, हे डागी आल्याच्यामुळं मार्केट थोडं कमी आहे, पण सुपर आल्याचं अद्रक अजून चांगलीच आहे.
सुपर सुपर आलेला जे आहे तर ते भावाचे तेवीसशे रुपयापर्यंत घेऊच लागले. म्हणजे जास्त खराब आहे तर ते एकवीस बावीसनं चालले. कारण की व्यापारी आपल्या कंटिन्यू आपल्या संग व्यापारी राहतात, तर ते सांगतात. तर काय माहिती आहे का, आणि बराचसे आले जे सुंठवर चाललं आणि बरेचसे आले असं मार्केटला, आपलं मंडई मार्केटला. तुम्हाला एक सांगतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये कधीच मार्केटमध्ये एवढं आले मी पा बघितलेलं नव्हतं मंडीमध्ये. इतकं प्रमाणामध्ये आले ह्या लोकल मंडीमध्ये पण येऊ लागलं. म्हणजे व्यापारी शक्य होईल त्या मंडीमध्ये माल टाकू राहिले. म्हणजे जिथं दहा कट्टे, वीस कट्टे, पन्नास कट्टे कटतील अशा ठिकाणी सुद्धा लोकल मंड्यामध्ये, लोकल मार्केटमध्ये हे व्यापारी माल सोडत आहे. त्यामुळे का की बा बाजार हे तुटू नये म्हणून. आणि बरेचसे जर बघितलं की तुम्ही जर तुम्ही पुणे मार्केटला बघा जाऊन, तर पुणे मार्केटला बी इतकं प्रमाणात आले येत नव्हते, आता इतकं प्रमाणामध्ये आले पुणे मार्केटला चालू आहे. वाशी मार्केटला बी बऱ्यापैकी आल्याची आवक जावक चालू आहे. म्हणजे टोटल मार्केटला जे आहे तर शेतकरी आपलं जे व्यापारी आहे तर त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न चालू आहे. जिकडं त्यांची लाईन लागेल, नागपूर मार्केटमध्ये बऱ्यापैकी चालू आहे. व्यापारी असे म्हणतात की मे नंतर बाजारभाव थोडेफार प्लस होतील. मे नंतर त्यांचं असं म्हणणं आहे की प्रॉपर भाव हे मेच्या नंतर वाढतील, मेच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून चालू होतील बा, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मग आपण फिक्स सांगू शकत नाही, आपो आपल्या आपल्या पर परीनं राहावं लागणार आपल्याला. कारण काय होतं, एखाद्या वेळेस व्यापारी सांगतात काही न होतं काही. आपली दिशा भूल झाली नाही पाहिजे. आपलं मला असं वाटतं थोडंफार थोडंफार प्रमाणात आपल्याला देणंही महत्त्वाचं आहे. अद्रकमध्ये भुईमुंग चालेल का किंवा मूग? मूग चालेल. मूग एक हजार एक टक्का काहीच अडचण नाही मुंगामध्ये. मुंगाचं एक नंबर राहील. हा, मुंगामुळे काय, मुंगाची जास्त हाईट बी नाही आहे, जास्त मुळ्याही पांगत नाही आणि सेटिंगही व्यवस्थित होईल, खताचीही गरज नाही, जबरदस्त मुंग येईन तुमचं. पण भुईमुंग चालणार नाही. भाव व्यापारी मे मध्ये सांगतात, मेच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून बऱ्यापैकी वाढतील. तसं आपलं आता मार्चपासून दुसऱ्या पंधरवाड्यापासून जे आहे तर आपले बेनेवरती प्लॉट चालू होऊन जातात. बेनेवरती प्लॉट चालू होऊन जातात. तर तेव्हा जर हे बाजार असले समजा तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे बाजार असले तर हजार रुपये प्लस राहतील. जर सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार असेल तर त्याच्यामध्ये पुन्हा हजार रुपये प्लस राहतील. या हिशोबानं बाजार राहतील बेनेचे पण. मका पीक चालेल आता, पण मकाले लेट होईन आता. पाण्याचं जर योग्य नियोजन असेल, पाणी भरपूर असेल तर करू शकतात. नाहीतर मग पूर्वीच आपण मागच बोललो होतो प्रत्येक शेतकऱ्याला की मका करून टाका, कारण की मक्काचा दर हा एकवीसशे बावीसशे रुपये प्रति क्विंटल चालू आहे मक्का पण. मक्काला यावर्षी दोन हजार प्लसच मक्का विकू लागली.
तर शेतकरी मित्रांनो, आजचं लाईव्ह आपण इथंच थांबू. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आपण प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. दर आठ दिवसाला आपण एक लाईव्ह घेत जाऊ, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या अडीअडचणी आपण म्हणजे जाणून घ्यायचा प्रयत्न करत जाऊ आणि प्रश्नांचे उत्तरे म्हणजे प्रश्न उत्तरे आपण हे चालूच ठेवू. दर आठ दिवसाला एक लाईव्ह हा घेत जाऊ. तरी शेतकरी मित्रांनो, जेवढे शेतकरी हजर आहेत त्यांचं मी मनापासून आभारी आहे.